नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झटपट आणि चविष्ट वन पॅन पास्ता. फक्त एका भांड्यात तयार होणारी ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि खूप टेस्टी लागते. ही रेसिपी समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ती तुम्हाला समजेल आणि तुम्ही ही नक्की बनवून बघाल आणि तुम्हाला आवडेल. चला तर मग सुरू करूया रेसिपीला. इन्ग्रेडियंट सांगते आहे. इथे 1 कप पास्ता घेतलेला आहे, मॅक्रोनी आहे ही. अर्धा कप दूध घेतलं आहे, 2 कप इथे पाणी घेतलेलं आहे, चीज घेतलं आहे अर्धा कप, इथे वेजीज घेतलेल्या आहेत. आता वेजीजमध्ये मी कॉर्न घेतला आहे, पण तुम्ही शिमला मिरची किंवा मग तुमच्या आवडीच्या अजून कोणती भाजी ॲड करू शकतात. कांदा घेतला आहे 1 कप, tomato 1 cup, red chilli powder अर्धा टीस्पून, ऑलिव्ह ऑइल 1 चमचा, गार्लिक 2 ते 3 पाकळ्या, 1 टीस्पून इथे मिक्स्ड हर्ब घेतला आहे आणि अर्धा टीस्पून इथे मिरी पावडर घेतलेली आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. याच्यात एक साहित्य मिसिंग आहे, काय ते नक्की कमेंट करून सांगा, पुढे रेसिपीमध्ये कळेलच. तर याच्यामध्ये आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे सगळ्यात आधी. त्या कढईमध्ये आपण ऑलिव्ह ऑइल टाकून घेतलेले आहे. ऑलिव्ह ऑइल हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आहेत ना, त्या हलक्या चॉप करून घेतल्या आहेत. यांना आपण हलकंसं भाजायचं आहे. तर 1 मिनटं भाजल्यानंतर याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण ॲड करणार आहोत आणि याला हलकासा असा परतून घ्यायचा आहे. याचा आपल्याला फक्त कच्चेपणा घालवायचा आहे, हलका परतायचा आहे, जास्त परतून घ्यायचा नाही आहे, हे लक्षात घ्या. तर कांदा एवढा परतला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. आता इथे 2 मध्यम टोमॅटो ॲड केलेत. टोमॅटो प्युरे पण तुम्ही ॲड करू शकतात, तर प्युरेमुळे अजून छान याला टेक्स्चर येतं आणि कलरसुद्धा छान येतो. तर आपण टोमॅटो इथे 2 मिनटं परतून घेणार आहोत आणि टोमॅटो परतला म्हणजे इथे प्युरे नाही आहे म्हणून टोमॅटो आपल्याला हा गळेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो हलका स्मॅशी झाला की त्याच्यामध्ये वेजीज ॲड करायच्या आहेत आणि मसाले म्हणजे रेड चिली पावडर, त्याच्यानंतर याच्यामध्ये मिक्स्ड हर्ब आणि काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर मी इथे ॲड केलेली आहे. आता याला आपण पुन्हा मिक्स करून घेणार आहोत आणि याच्यामध्ये मग आपण याला 2 मिनटं अगदी शिजू द्यायचं आहे, जास्त नाही, कारण की टोमॅटो आपला पूर्णपणे शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मॅक्रोनी ॲड केलेली आहे. ही कच्चीच मॅक्रोनी आहे, तर ही मॅक्रोनी आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे 2 कप पाणी मी बरोबर घेतलेलं आहे आणि एकदम लो फ्लेमवर आपण ही मॅक्रोनी 10 मिनटं शिजू देणार आहोत. 10 मिनटात मॅक्रोनी छान शिजते. तर मी म्हटलं ना की काय मिसिंग आहे, तर हे सॉल्ट चवीनुसार मी इथे मीठ टाकलं आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता 10 मिनटं झाकून देऊ आणि शिजू देऊयात. तर आता 10 मिनटं झालेले आहेत आणि आपली मॅक्रोनी शिजली की नाही ते आपण चेक करणार आहोत. तर बरोबर मॅक्रोनी खूप छान शिजलेली आहे, बघू शकतात.
आणि पाणीसुद्धा त्याच्यात काही शिल्लक नाही आहे. आता मी याच्यामध्ये मिल्क ॲड करणार आहे, पण तुम्ही जर दुधाऐवजी क्रीम ॲड करत असाल तर क्रीम फक्त 1 मिनटं इथे शिजू द्यायचं आहे. मॅक्रोनी बघू शकतात, भाज्यासुद्धा छान शिजलेल्या आहेत. आता दूध ॲड केलेलं आहे अर्धा कप. क्रीम ॲड करत असाल तर जास्त शिजू द्यायचं नाही आहे. आता दूध पण आपण मिक्स करून घेऊया. दुधामुळे क्रीमीनेस छान येतो या रेसिपीला आणि टेक्स्चर पण खूप छान येतं. तर दूध आटेपर्यंत पुन्हा 4 मिनटं आपण याला शिजू देणार आहोत. याला आपण कवर करून देणार आहोत आणि याला उकळी येते ते मी दाखवलेलं आहे. आपला दूध आटलेलं नाही आहे संपूर्णपणे, फक्त हलकीशी याला उकळी आलेली आहे. तर बघू शकतात की किती क्रीमी झालेली आपली रेसिपी. तर पुन्हा याला 2 मिनटं झाकून देऊयात. दूध पूर्णपणे नाहीसं झालं की मग आपण पुढची कृती करूयात. आता दूध इथे जवळपास नाही आहे, पूर्णपणे आटले. आता याच्यामध्ये आपण चीज टाकूयात. चीजला तर इथे मी बारीक क्यूब्स वापरलेत, त्याच्यामुळे चीज 1 मिनटात आपलं मेल्ट होणार आहे. तर चीज टाकल्यानंतर याच्यामध्ये रेड चिली फ्लेक्स मी टाकलेले आहेत आणि ओरिगॅनो टाकलेला आहे. मिक्स्ड हर्ब्स टाकलं तरी चालेल. आणि याच्यावरती चीज स्लाइस ठेवून घेतलेली आहे. मला चीज कमी वाटलं म्हणून मी म्हटलं की थोडी चीज स्लाइस ॲड करूया, त्याच्याने टेक्स्चरसुद्धा छान दिसेल. आता याला आपण 2 मिनटं, 2 मिनटं पण नाही, अगदी अर्धा मिनटं याला शिजू दिलं, कारण की चीज लगेचच मेल्ट होतं. आणि आपली इथे जो पास्ता आहे तो रेडी झालेला आहे. तर चीज मेल्ट झाल्यानंतर बघू शकतात किती सुंदर टेक्स्चर याला आलं आहे. कलर याच्यात कुठल्या प्रकारचा कलर ॲड केलेला नाही आहे, पण म्हणून हा नॅचरल कलर आलेला आहे. पण खायला ही रेसिपी खूप सुंदर लागते. आणि मी तुम्हाला दाखवते की चीजसुद्धा बघू शकतात की किती छान दिसते. बघा, ही रेसिपी एकदम restaurant style one pan pasta तयार झालेला आहे. किती झटपट बनतं आणि चविष्टसुद्धा लागतं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आणि सोप्या रेसिपीजसाठी मला फॉलो करा. मग भेटूया पुढच्या टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत हॅपी कुकिंग. बाय.
बाय.